या ठिकाणी सांगेन की एक लबाड लांडगा गेली एकवीस वर्ष या रत्नागिरी राज्य करतोय जसे ब्रिटिश होते होडा आणि झोडा डिवाइड अँड रूल तशा प्रकारचा एक लकोपाल लोखंडेचा अवतार मी काही दिवसापूर्वी सांगितलं असा एक लबाड लांडगा आलाय शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या चरणी मी नतमस्तक होतो भारत भारतरत्न घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून या ठिकाणी दिवरा राजा कालीन बुद्ध विहार मुक्ती आंदोलन रत्नागिरीमध्ये जे होत आहे त्यासाठी आलेले संभाजीनगरून आलेले आदरणीय सर्व बंथेजी या ठिकाणी गेली दोन पिढ्या माझ्या वडिलांपासून ज्यांचा आमचा संबंध आहे ते आमचे पवार साहेब सर्वच या चळवळीतील आपण माझ्या अनेक वर्षाचे सहकारी बंधुगिनी माझ्या मातानो खरं तर मी या ठिकाणी मार्गदर्शन करण्याकरता आलेलो नाही आहे तर मी या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमचे नेते आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा निरोप आपल्याजवळ घेऊन आलोय आपल्या समस्त महाराष्ट्रातल्या देशातल्या दे जनतेच्या पाठीमागं ज्या ज्या वेळेला तुमच्या अन्याय होईल त्या त्या वेळेला आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आदरणीय आदित्य ठाकरे साहेब आणि आम्ही रत्नागिरीतील त्यांचे समस्त सगळे शिवसैनिक आम्ही आपल्या पाठीमागे राहणार आहोत हा विश्वास देण्याकरता था। आलोय मी फार या ठिकाणी वेळ घेणार नाही आहे फक्त एवढंच मी या ठिकाणी सांगेन की एक लपाड लांडगा गेली एकवीस वर्ष या रत्नागिरी राज्य करतोय जसे ब्रिटिश होते ओडा आणि झोडा डिवाइड अँड रूल तशा प्रकारचा एक लखोबा लोखंडेचा अवतार मी काही दिवसापूर्वी सांगितलं असा एक लबाड लांडगा आलाय तो जाती जातीमध्ये भावकी भावकी मध्ये सगळ्या ठिकाणी जनांगीच्या ठिकाणी पण आहे आणि ओबीसीच्या ठिकाणी पण आहेत गाड्या पाठवायला आहेत आणि तुमच्यामध्ये फूट पाडायला वेगळा ट्रस्ट तयार केला पण आहेत तर मी हात जोडून विनंती करायला आलोय तुमच्या सगळ्या जाती बांधवांना सगळ्या अनुयायांना की ह्या लबाळ लांडग्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे आणि या ठिकाणी आण पवार साहेब बोलले जागा आम्हाला द्या कोणत्या बापाजी यांच्या जागा जागा तुमची आमची महामाधव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या धट्टेच्या अधिकारांना आपली जागा आहे आणि त्यामुळे या ठिकाणी हे जे काही बौद्ध विहार या ठिकाणी होणार आहे ते आपलंच झालं पाहिजे त्याच्याकरता जे जे योगदान लागेल त्याच्यासाठी आम्ही आपल्या पाठीमाग आहोत आज पाठिंबा विश्वास विश्वासन थांबतो जय हिंद

या मोर्चामध्ये सक्रिय झाले गाणे आयोजित केलेलं आहे उदय सामंतांची पंचवीस तारखेची उदय सामंतांची पत्रकार परिषद झाली की उदय सामंताने दोन हजार तेराच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या वेळेला राजकारण दोन हजार तेवीस मध्ये तुम्ही सुरू केलेलं आहे त्याला आमचे लोक बळी पडले पण समाज समाजभावी पडलेला नाहीये विक्रता हे विक्रता आणि महाराष्ट्राची होईल आणि वेळ पडली तर संपूर्ण देशाची होईल इतकेच नव्हे तर महाराज गोशाऱ्या पर्यंत पोहोचण्याची या संघर्ष समितीची व्हायचं आहे आणि ते आम्ही बजावणारच नाही म्हणून उद्या सदात काय होतो घर बांधू द्या आम्हाला तुमचा निधी जपोय

प्रदर्शन त्या प्रशासनाला दाखवू नये संघर्ष समितीचा आदेश देईल त्या वेळेला तुम्ही स्वतः करावं अशी विनंती करतो